Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजकाल देवघर किंवा तिजोरीमध्ये कवड्या बघायला मिळतात. लक्ष्मी प्राप्तीच्या उद्देशाने कवडी घरात ठेवणं शुभ मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये कवडीचे प्रकार आणि त्या कवड्यांचा आपल्या जीवनात कसा उपयोग करू शकतो ते बघणार आहोत. कवडीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. कवडीची पूजा करताना एक प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्याच्यावर कवड्या पालथ्या ठेवून त्यांची सुद्धा पूजा करण्याची पद्धत आहे. सुरुवातीला आपण कवड्यांचे प्रकार किती आणि कोणकोणत्या कवड्या आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊया. पूजेमध्ये किंवा देवीच्या शृंगारामध्ये विशेष कवड्यांचा समावेश होतो. त्यांची नावं जाणून घेऊया. पहिला प्रकार म्हणजे महालक्ष्मी कवडी. या कवडीवर तपकिरी रंगाचे टिपके असतात. महालक्ष्मी कवडी तुम्हाला ओळखायची असेल तर ज्या कवडीवर तपकिरी रंगाचे टिपके असतात ती महालक्ष्मी कवडी म्हणून ओळखली जाते. दुसरा प्रकार अंबिकाबर कवडी. ही कवडी खडबडीत आणि पिवळसर रंगाची असते. तिसरा प्रकार येडेश्वर कवडी. राखाडी रंगावर हलकी पिवळसर छटा असतात, तिला येडेश्वर कवडी म्हणतात. चौथा प्रकार यल्लम्मा कवडी. जी कवडी शुभ्र पांढरी असते, तिच्यावर कोणत्याही प्रकारचे टिपके किंवा छटा नाहीत, तिला यल्लम्मा कवडी म्हणतात. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, तिच्या गळ्यात सुद्धा कवड्यांची माळ आहे. आता एका कथेद्वारे या कवड्यांचे महत्त्व काय आहे ते सांगते. एकदा शिवपार्वती सारीपाटाचा खेळत असताना देवर्षी नारद तेथे आले. त्यांनी जगदंबा मातेच्या हातातील कवडी पाहतच एक प्रश्न केला, या कवडीमध्ये असं काय आहे की तुम्हाला एवढी आवडते? तेव्हा महादेवींनी सारीपाठामधील एक कवडी उचलून नारद मुनींच्या हातात दिली आणि या कवडीच्या तुलनेत मावेल इतकं धन आणून द्यायला सांगितलं. नारद मुनी मातेच्या आज्ञेचं पालन करत कवडी घेऊन इंद्रदेवांच्या दरबारात गेले. चंद्रदेवांनी आणि देवराज इंद्रांनी विनोदमय हास्य केले आणि म्हटले की एवढी छोटी कवडी, हिच्या तुलनेत मी तुला काय धन देऊ? पण नियमानुसार कुबेरांनी एक तराजू आणला आणि त्या तराजूतल्या एका पारड्यात कवडी आणि दुसऱ्या पारड्यात धन टाकायला सुरुवात केली. तरी पण पारडं समतोल होईना. शेवटी देवतागणांनी मनोमन क्षमा मागून देवराज इंद्राने स्वतःचा मुकुट देखील त्या पारड्यात टाकला. परंतु जगदंबेच्या एका कवडीला तोललेलं एवढं धन पर्याप्त झालं नाही. देवराज इंद्रासह सर्व देव शिवशक्ती समीप आले आणि त्यांनी देवीची माफी मागितली. या अपराधाच्या क्षमाप्रित्यर्थ इंद्र आणि चंद्रदेवांनी कल्लोळ तीर्थाची निर्मिती केली. तुळजापुरातील कल्लोळ तीर्थ इंद्र आणि चंद्रदेवांनी बांधले असून ब्रह्मदेवांनी सर्व जलतीर्थांना इथे यायला सांगितलं. या सर्व तीर्थांचा इथे कल्लोळ झाला, म्हणून या तीर्थाला पवित्र कल्लोळ तीर्थ म्हणून नाव प्राप्त झालं आणि या कवडीला महत्त्व प्राप्त झालं. कवडीचे काही अनुभवसिद्ध प्रयोग आहेत ते पाहूया.
एक बंदा रुपया घेऊन 3 तपकिरी कवड्या एक लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. जेव्हा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी, परीक्षेसाठी, इंटरव्ह्यूसाठी जात असाल तेव्हा एक पांढरी कवडी तुमच्या उजव्या खिशात ठेवायची आहे. तुमचे कार्य नक्की यशस्वी होईल. तिसरा उपाय, आपलं दुकान किंवा व्यवसाय ठिकाणी आपल्या प्रगती व्हावी यासाठी 3, 5 किंवा 7 विषम संख्यांमध्ये 3, 5 किंवा 7 कवड्या घेऊ शकता. त्यांची विधिवत दुकानाच्या व्यवसायाच्या ठिकाणी स्थापना करायची आहे. विधिवत म्हणजे या कवड्या दुधामध्ये भिजवून किंवा स्वच्छ पाण्याने धुवून त्यावर हळद कुंकू वाहून तांदळामध्ये ठेवायच्या आहेत. रोज तुमच्या कामाच्या आधी यांची पूजा करून तुमच्या कामाला सुरुवात करायची आहे. असे केल्याने पैशाचा ओघ वाढून व्यवसायाची भरभराट होईल. चौथा उपाय, लहान मुलांना नजर लागते म्हणून एक पांढरी कवडी काळ्या धाग्यामध्ये ओवून त्यांच्या हातामध्ये बांधायची. पाचवा उपाय, ज्यांच्या घरात 18 विश्व दारिद्र्य आहे त्यांनी 7 पांढऱ्या कवड्या हळदीचा लेप लावून पिवळ्या कपड्यात गुंडाळून देवाऱ्यात ठेवाव्यात. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरात नक्की कृपादृष्टी करेल. सहावा उपाय, बऱ्याच वेळा पती पत्नीचं पटत नाही, संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ येते, तर त्यासाठी पांढऱ्या 21 कवड्या घेऊन त्या दररोज तुमच्या उशीखाली ठेवून झोपायचं आहे. यामुळे तुमचे वाद संपतील आणि तुमचा संसार सुखाचा होईल. एकेकाळी कवडी ही चलनात वापरली जायची. कवडी ही सागरातून निघालेली असल्यामुळे मोत्यासमान मानली जाते. तुम्हाला जर कवडी कुठे रस्त्यात सापडली तर तुमच्या घरी घेऊन या आणि तुमच्या देवघरात ठेवा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला असा त्याचा अर्थ होतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. shree swami samarth.